श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास वरुथिनी एकादशी निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी आलेली आहे वरुथिनी एकादशी. आता प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं हे विशेष असंच महत्त्व असतं. पण ही जी एकादशी आहे याचं विशेष महत्त्व काय आहे, तर ही एकादशी गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. त्यातली त्यात प्रत्येक केंद्रामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू आहे आणि अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू असल्यामुळे ह्या एकादशीचं विशेष असं महत्त्व वाढलेलं आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची असते. आता स्वामी महाराज म्हटलं तर भगवान विष्णूंचेच अवतार आहे हे आपल्या प्रत्येकाला ठाऊक आहे. त्यातली त्यात भगवान विष्णूने विविध प्रकारची रूपे धारण केलेली होती आणि वरुथिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या वराह अवताराचे पूजन केले जाते. आता वरुथिनी एकादशी किंवा वरुथिनी या शब्दाचा अर्थ काय आहे, तर वरुथिनी म्हणजे संरक्षण किंवा कवच. आता आपल्याला जर आपल्याला आपल्या स्वामी नामाचं कवच असेल किंवा आपल्याला भगवंताची कृपा मिळवायची असेल तर आपण विविध प्रकारच्या सेवा करतो आणि त्याचं जे कवच आहे ते आपल्या आजूबाजूला फिरत असतं, म्हणून सहसा आपल्याला नकारात्मकता काहीही करू शकत नाही. अशा प्रकारचं कवच लाभण्यासाठी वरुथिनी एकादशीचं देखील महत्त्व आहे. वरुथिनी एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला भगवंताचं संरक्षण किंवा कवच मिळत असतं. तर असो, आता प्रत्येकालाच व्रत करणं शक्य होत नाही. आता व्रत केलं तर चांगली गोष्ट आहे, पण प्रत्येकाला जर त्या गोष्टी करणं शक्य होत नसेल तर कमीत कमी ह्या दिवशी आपण काही सेवा, काही उपाय करायचे असतात. या व्यतिरिक्त अशी काही कामं असतात जी आपल्याला चुकूनही करायची नसतात, तर त्याबाबतचा देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बनवलेला आहे, तो देखील चॅनलवर जाऊन बघू शकतात. या व्यतिरिक्त आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला असे दोन उपाय जाणून घे-, घ्यायचे आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी लाभणार आहे, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणार आहे. कारण एकादशी तिथी जरी भगवान विष्णूंची असली तरीही माता लक्ष्मीची सेवा करणं देखील तितकंच गरजेचं आहे, कारण जिथे भगवान विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मी असते आणि जेव्हा आपण दोघांची एकत्रित सेवा करतो तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला जे, जे काही पुण्यफळ आहे ते पदरी पडत असतं. तर उद्या आपल्याला असे दोन कुठले उपाय करायचे आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, उद्या आपल्याला सकाळी एका झाडाची पानं घेऊन यायची आहे. आता ते पानं कुठल्या झाडाची आहे, तर आंब्याच्या झाडाची पानं आहे. तुम्ही आज रात्री जरी घेऊन आलात तरीही चालणार आहे किंवा उद्या सकाळी घेऊन आलात तरीही चालणार आहे. पण उद्या जर तुम्ही आणणार असाल तर एक काळजी घ्यायची आहे की आंब्याच्या झाडाखाली जी पानं खाली पडलेली असतात ना, ती आपल्याला आणायची आहे. झाडाची पानं तोडायची नाही, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीची तर आपण पानं तोडतच नाही, पण कुठल्याही झाडाची पानं फुलं तोडत नाही. जी काही फुलं आपल्याला हवी असतात ती आपण आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहे. आपल्याला त्या दिवशी झाडाला स्पर्श करायचा नाही. त्यामुळे जर तुम्ही आज पानं तोडून आणली तर चालेल, उद्या जर आणणार असाल तर खाली पडलेली जी आहे ती आणा. आणताना पानं चिरलेली नसावी, व्यवस्थित असं पान आपल्याला अखंड स्वरूपातलं पान आणायचं आहे.
अशी किती पानं आणायची तर तुम्ही सात पानं, पाच पानं, अकरा पानं आणू शकतात. आता खाली पडलेली पानं म्हटल्यावर तुम्हाला जास्त नाही मिळणार, कारण बऱ्याचदा पानं सुकलेली असतात. पण मग तुम्हाला जर मिळाली अकरा तर अकरा आणा, नाही मिळाली तर पाच पानं आणली तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने हे आंब्याचे जे पानं आहे ते आपल्याला सकाळी घरी घेऊन यायचे आहे किंवा आज रात्री जरी तुम्ही आणलेत तरीही चालणार आहे. आता आंब्याच्या पानांचं महत्त्व वेगळं सांगायला नको, कारण प्रत्येक पूजेमध्ये आंब्याच्या पानाला विशेष असंच महत्त्व आहे. आपण कुठलीही कलश स्थापना करतो तर त्याला आपण जसं नागवेलीचं पान लावतो तसंच आंब्याचं पान लावलं तरीही चालतं. या व्यतिरिक्त आपण आपल्या घराला जे तोरण लावतो झेंडूच्या फुलांचं, त्याच्यात देखील आपण अशोकाची पानं तर वापरतोच, पण विशेषतः प्रामुख्याने आंब्याची पानं वापरली जातात हे तुम्हा सगळ्यांना ठाऊक असेल. त्यामुळे आंब्याच्या पानांचं विशेष असं महत्त्व आहे. तर अशा प्रकारची ही जी पवित्र अशी आंब्याची पानं आहे ती आपल्याला घरी घेऊन यायची. आता घरी आणल्यानंतर आपल्याला काय करायचं, ती धुवून घ्यायची, पुसून घ्यायची. त्यानंतर ही जी पानं आहे ती पुसल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायची. जर तुम्ही पाच आणले असतील तर पाच पानं एका ताटामध्ये अशी मांडायची. देवघरासमोर बसायचं, जे देठ आहे पानाचं ते देवाकडे करायचं, जो निमुळता भाग आहे तो आपल्याकडे करायचा. आणि ही पानं जी आहे ती अशी व्यवस्थित एका शेजारी अशी मांडून ठेवली, पाच सात अकरा. तर त्यानंतर त्यावर आपल्याला हळदीचा टिपका द्यायचा आहे. आता हळदीचा टिपका देण्यासाठी तुम्ही गोमूत्राचा वापर करा, गंगाजल वापरा, साधं पाणी वापरा, काहीही वापरा, किंवा तुपाचं जरी तुम्ही तूप थोडं पातळ करून घेतलं तर तूप वापरलं तरीही चालेल, पण काहीही वापरा. पण अशा प्रकारे हळदीची जी पेस्ट आहे ती आपल्याला बनवायची आहे. आणि त्यानंतर हे जे हळदीचे टिपके आहे ते आपल्याला प्रत्येक पानावर द्यायचे आहे. आता प्रत्येक पानावर दिल्यानंतर काय करायचं, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या आणि एक पिवळा रंगाचा धागा घ्यायचा. अगदीच पिवळा नसेल तर आपल्या घरामध्ये जो पांढरा रंगाचा धागा असतो तो घेतला तरीही चालेल, हरकत नाही, पण पिवळा असेल तर पिवळा घ्या. तर बघा अशा पद्धतीने ही जी पानं आहेत ती त्यानंतर ह्या दोऱ्याला बांधून घ्यायची आहे. जसं आपण हार तयार करतो ना किंवा आपण तोरण तयार करतो तशा पद्धतीने ही जी पानं आहे ती आपल्याला त्या दोऱ्याला बांधून घ्यायची आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीकडे, भगवान विष्णूंकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे, घरातील नकारात्मकता नष्ट होऊ दे. तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रार्थना करू शकतात. आणि ही जी आंब्याची पानं आहे, हे जे तोरण आपण बनवलेलं आहे ते आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचं आहे. आता मुख्य दरवाजावर तोरण लावण्यापूर्वी आपला उंबरठा स्वच्छ असायला हवा, हळदीचं लेपन असायला हवं, दरवाजा पुसलेला असावा, ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असाव्या. त्यानंतर हे तोरण आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. बघा आपण जेव्हा आपल्या दरवाजाला तोरण लावतो तेव्हा आपल्या घराची शोभा वाढत असते. डोळ्याला तर चांगलं दिसतंच, पण आपल्या जीवनावर देखील त्याचा सकारात्मक परिणाम होत असतो. फक्त या सगळ्या गोष्टी विश्वासाने करायच्या असतात. तर हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. हे तोरण जसं आपल्याला सकाळी लावायचं आहे तसंच हा उपाय देखील सकाळी करायचा आहे. दोनही उपाय तुम्ही मागे पुढे करू शकतात. आता आपल्याला सकाळी एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. हा दिवा बनवण्यासाठी तुम्ही कणकेचा दिवा घ्या.
तुमच्याकडे पंती असेल, तुम्हाला तुम्हाला ती पंती घ्यायची असेल तर तुम्ही ते देखील घेऊ शकतात, हरकत नाही. पण कणकेचा दिवा बनवला तरीही चालणार आहे. तर कणकेचा दिवा बनवताना त्या पिठामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि मग ते पीठ भिजवायचं. त्यानंतर चौमुखी दिवा बनवायचा, त्यामध्ये गाईचं तूप टाकायचं किंवा तुमच्याकडे जे तेल असेल ते तेल टाकलं तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला चार वाती ठेवायच्या. पण आपल्याला आता चौमुखी दिवा बनवायचा आहे, चार वाती लागणार आहे. पण मग वात कशी बनवायची, तर आपण जसं घरामध्ये दिव्याला दोन वातींची एक वात बनवतो ना, तशाच पद्धतीच्या दोन वातींची एक वात आपल्याला बनवायची, अशा चार वाती बनवायच्या. म्हणजे तुम्हाला वाती किती लागणार, आठ. तर दोन वातींची एक वात बनवल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला चारही बाजूंना चार वाती ठेवायच्या आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि त्यानंतर हा जो दिवा बनवलेला आहे तो आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचा. पण प्लेटमध्ये ठेवण्यापूर्वी त्या प्लेटवर आपल्याला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं, हळद अक्षदा अर्पण करायच्या आणि त्यानंतर ही जी डिश आहे त्यावर हा जो दिवा आहे तो ठेवून द्यायचा आणि हा दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या ठिकाणी आपल्याला तो प्रज्वलित करायचा. आता दिवा तुम्ही उजव्या बाजूला लावा, डाव्या बाजूला लावा, तसं काही नियम नाही, पण शक्यतो आपण घरात प्रवेश करताना आपली जी उजवी बाजू असते त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करा. ते करणं शक्य झालं नाही तर तुम्ही जिथे तुम्हाला सोयीचं वाटणार आहे तिथे तुम्ही हा दिवा ठेवू शकतात. दिवा म्हटलं तर आपली इच्छा, मनोकामना, आपली सेवा देवाकडे पोहोचवण्याचं काम करत असतो. अग्निदेवतेच्या साक्षीने आपण कुठलीही सेवा करत असतो. त्यामुळे प्रथम कुठलीही सेवा करताना आपण दिवा लावतो, त्या दिव्याच्या माध्यमातून आपली सेवा देवापर्यंत पोहोचते आणि आपली सेवा देवापर्यंत पोहोचत आहे त्याची जी काही लक्षणं आहेत ती, ती लक्षणं देखील आपल्याला दिव्यामार्फतच मिळत असतात. जसं की दिव्यामध्ये फूल तयार होणे किंवा दिव्यामध्ये विविध प्रकारच्या प्रतिमा तयार होणे याबाबतचे अनुभव आपण बऱ्याचदा शेअर केलेले आहे. तर तशा पद्धतीने दिवा आपलं सगळं काही गाऱ्हाणं जे आहे ते देवापर्यंत पोहोचत असतो, म्हणून आपल्याला मुख्य दरवाजावर एक दिवा लावायचा आहे. दिवा लावल्याने माता लक्ष्मी देखील घराकडे आकर्षित होते, घरामध्ये प्रवेश करते. कारण दिवा म्हटलं किंवा आंब्याचं तोरण जर आपण दारावर लावलेलं असेल तर घरातलं वातावरण हे मंगलमय आहे, सकारात्मक आहे असं आपोआप आपल्याला भास निर्माण होतो आणि देवदेवता देखील अशा ठिकाणी प्रवेश करतात आणि अशा ठिकाणी नकारात्मकता फार काळ टिकू देखील शकत नाही. त्यामुळे उद्याच्या दिवशी एकादशीच्या दिवशी हे दोनही उपाय आपल्याला करायचे आहे. आता हे जे तोरण आहे ते कधी काढायचं, तर हे बघा, आपण जेव्हा दाराला तोरण लावतो तेव्हा ते फार काळ त्या ठिकाणी ठेवायचं नसतं, कारण ते सुकल्यानंतर त्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते. म्हणून तुम्ही दुसऱ्या दिवशी, फार फार तर तिसऱ्या दिवशी ते लगेचच काढून टाकून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि हा जो दिवा आहे तो जोपर्यंत पेटता राहणार आहे तोपर्यंत पेटू द्या, असं काहीही नाही की दिवसभर तो पेटताच पाहिजे. पंधरा वीस मिनिट जरी पेटता राहिला तरीही चालणार आहे. त्यानंतर हा दिवा तुम्ही संध्याकाळी पुन्हा लावू शकतात, तोच दिवा तुम्ही संध्याकाळी पुन्हा एकदा प्रज्वलित करू शकतात आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर स्वामी भक्त हो, हे दोनही उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करून बघा. सातत्याने जर ह्या गोष्टी केल्या तर निश्चितच त्यामध्ये सकारात्मकता दिसून येते. तर माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा, शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.